बारामती उपविभागातील विविध गुन्ह्यांची माहिती देण्याकरिता पोलीस उपाधीक्षक गणेश बिरदार यांनी नुकतेच पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते।, के होते सन दोन हजार दो चोवीस मध्ये लोकसभा इलेक्शन तसेच विधानसभा इलेक्शन या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्ताकडे लक्ष द्यावं लागलं होतं तरीही सन दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये सन दोन हजार चोवीसमधील आकडेवारी पाहता त्यामध्ये बारामती उपविभागामध्ये तसेच बारामती विभागामध्ये एकंदरीतच शरीराविरुद्ध आणि महिलांविरुद्ध जे दाखल गुन्हे आहेत त्या सर्व प्रकारच्या गुन्ह्यामध्ये चोरीच्या सतराकारी गुन्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे बारामती उपविभागामध्ये बघितलं तर कुणाचा प्रयत्न दुखापतीचे गुन्हे याच्यामध्ये जवळपास पन्नास गुणांची घट यामध्ये दिसून येते त्यासोबतच चोरी या सगळ्या खालील त्रेपन्न गुणांची घट दिसून येते व विनयभंग किंवा बलात्कारासारखे जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये एकोणतीसची घट आहे विनयभंगाच्या गुन्ह्यांमध्ये एकावन्नची घट आहे तर एकंदरीत दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये सर्व प्रकारच्या मेजर हेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे या अनुषंगाने पोलीस विभागाने करत असलेल्या प्रयत्नामध्ये शक्ती अभियानाची सुरुवात एक ऑक्टोबर दिवशी करण्यात आलेली होती शक्ती अंतर्गत एकूण पोलीस विभागाला अकराशे चाळीस कॉल आम्हाला मागच्या चार महिन्यामध्ये प्राप्त झालेले होते त्या अनुषंगाने एकशे एकोणीस शाळाला भेट दिलेली आहे एकशे बावन्न हजार सातशे सव्वीस विद्यार्थ्यांचं समुद्देशन पोलीस विभागामार्फत करण्यात आलेलं अवेअरनेस करण्यात आहे जेणेकरून महिलाविरुद्ध गुन्हे आहेत बालकांविरुद्धचे गुन्हे दाखल होत होते मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या चार ही याही सत्रामध्ये घट झालेली आहे मागील वर्षी फेसबुक आणि इंस्टाग्रामवरून सोशल स्टेटस लावून त्याच्यामध्ये शस्त्रास्त्राचं प्रदर्शन केलं जातं याही इस्मावर गुन्हे दाखल करून त्यांना आम्ही जयपास केलेला आहे प्रतिबंधात्मक कारवाई करूनसुद्धा त्यांच्यावर कारवाया केलेल्या आहेत याही वर्षी आमचं आवाहन राहील की कुठल्याही कुट पद्धतीच्या शस्त्रास्त्राचं प्रदर्शन करणारे जर रील्स आपण सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपवर प्रदर्शित करत असाल तर गंभीर कठोर कारवाई त्या अनुषंगानं सर्व इस्मावर केली जाईल त्यासोबतच प्रतिबंधात्मक कारवाई या सदराखाली मागील वर्षामध्ये जवळपास छत्तीसशे एकोणसत्तर इस्मावर बारामती उपविभागाअंतर्गत आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे या शहरातील ट्रॅफिक विभागसुद्धा एकंदरीतच ट्रॅफिकमध्ये चांगल्या पद्धतीच्या सुधारणा अपेक्षा करता येतील त्या अनुषंगाने प्रयत्नशील असून आणखी आम्ही सी सी टी व्हीचा जो प्रोजेक्ट आहे येत्या काही कालावधीमध्ये तो ॲक्टिव्हेट या शहरामध्ये करणार आहोत थँक्यू काल जो अपघात झाला त्या अपघातामध्ये तुम्ही जसा उल्लेख केला की होतो त्याच्याकडे बाईक देण्यात आली काय नेमकं पालकांना तुम्ही आवाहन त्यांना अशा घटना घडतात काल बारामतीमध्ये अशा घटना घडल्या पालकांना काय आवडतं सध्या वाहतूक सुरक्षा माह चालू आहे या अनुषंगाने वाहतूक सुरक्षा अंतर्गत ट्रॅफिक विभागांमार्फत आम्ही जवळपास वीस हजार पॉम्प्लेट्स आम्ही शहरामध्ये छापलेले आहेत प्रत्येक शाळा कॉलेजेस महागॉलेजमध्ये जाऊन आम्ही ते कॉम्प्लेट वाटत आहोत रस्त्यावर असणारा आमचा जो पोलीस कॉन्स्टेबल आहे तो पण वाहतुकीच्या नियमावलीची चालीव करून देण्यासाठी या महिन्यामध्ये प्रयत्नशील आहे विविध उपक्रम पोलीस विभागामार्फत आम्ही हाती घेतलेले नागरिकांनी नागरिकांनीसुद्धा ट्रॅफिकच्या नियमावलीचं चांगल्या पद्धतीनं पालन करणं गरजेचं आहे त्याचा एक चांगला अवेअरनेस आपल्यामध्ये स्वतःमध्ये असणं गरजेचं आहे अल्पवयीन मुलांच्या हातात बाईक जर आपण लिहिली तर त्या पद्धतीचे ते गुन्हे घडू शकतात त्याच्यामुळं जोपर्यंत त्याला लायसन्स परवानादारक असणार नाही तोपर्यंत आपण त्यांना वाहन देण्यात येऊ नये असं आवाहन करण्यात येतं आत्ता जे गुन्ह्यांमध्ये घट झाले तुम्ही सांगताय मात्र यंदा दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस प्रशासनासमोर नेमकं काय असणार आहे आणि कशी उद्दिष्ट तुम्ही त्या ठिकाणी दोन हजार पंचवीस कालामध्ये दोन हजार चोवीसपेक्षा दाखल असलेल्या गुन्ह्यापेक्षा गुन्ह्याचं प्रमाण कमी करण्यासाठी योग्य त्या प्रतिबंधात्मक उपाययोजना आम्ही करणार आहे मागील दोन तीन वर्षामध्ये जे जे शस्त्र जे वापरलेले गुन्हेगार आहेत आयरमॅक क्षेत्राखाली जे दाखल गुन्ह्यांच्या स्तरांवर प्रतिबंधात्मक कारवाई आम्ही योजलेली आहे त्यासोबतच तीनशे दोन असेल तीनशे सात असेल मोका एम पी डी किंवा तडीपारी याच्यातून बाहेर आलेल्या सर्व इसमावर एकशे दहा किंवा नवीन जे एकशे एकोणतीस बी एन एस एस कायद्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत जेणेकरून गुन्हेगारीला चाप बसेल यासोबतच शक्ती अभियानाअंतर्गत जे काही आम्हाला इनपुट्स मिळत आहेत त्यावरही चांगल्या पद्धतीनं आम्ही कारवाई करणार आहोत थँक्यू